नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा हवा आहे, यासाठी काय काय करावं लागणार? अतिवृष्टी अनुदान मिळवण्यासाठी के वाय सी करावी लागणार का? के वाय सी करावी लागत असेल तर त्याच्यासाठी किती शुल्क भरायचं आणि के वाय सी करायची नाही तर कोणासाठी करायची नाही? या सर्व प्रश्नांच्या संदर्भातील उत्तराचा आजचा व्हिडिओ माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा हा पीक कापणीच्या अंतिम अहवालाच्या आधारावर मिळणार आहे. याच्यासाठी शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची तक्रार करायची गरज नव्हती, परंतु सध्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळवण्यासाठी काही काम करावं लागणार आहे. ते म्हणजे पीक कापणीच्या अंतिम जे काही पीक पाण्या चालू आहेत त्याच्यावरती लक्ष ठेवणं. यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं होतं, मूग उडदाची पीक पाणी झालेली होती, मक मक्याची पिकापाणी झाली होती, बाजरीची पिकापाणी झाली होती. परंतु आता महत्त्वाचा असा पीक वाय पीक विमा आहे तो म्हणजे सोयाबीनच्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनचा पीक विमा भरला जातो आणि नुकसान देखील सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आता सोयाबीनच्या पीक पीक कापणीचे अंतिम जे काही प्रयोग आहेत ते सुरू झाले आहेत. अहिल्यानगरमध्ये आपण पाहिले, स्वतः कलेक्टर त्या ठिकाणी पिका पाण्याच्या प्रयोगाला जात आहेत. नांदेडमध्ये स्वतः कलेक्टर पिका पाणीच्या प्रयोगाला जा हजर राहत आहेत आणि शेतकऱ्यांसुद्धा अशा प्रयोगाला हजर राहणं अतिशय गरजेचं आहे. ज्या ज्या गावामध्ये पीक कापण्याचे प्रयोग होत आहेत अशा प्रयोगाच्या ठिकाणी योग्य तो प्लॉट निवडला आहे का, त्या प्लॉटवरती योग्य ती साईज घेतली जाते का, त्याची कापणी बरोबर होते आहे का, त्याचे वजन काय झालेलं आहे, आकडा नेमका अंतिम किती येतो आहे, त्याच्यावरती सरपंचाच्या माध्यमातून किंवा गावातील जे काही त्या समितीचे सदस्य असतील त्यांच्या माध्यमातून सह्या केल्या जात आहेत का, डाटा बरोबर घेतला जातो आहे का, हे सर्व पाहणं अतिशय गरजेचं आहे. कारण या पीक कापणीच्या अंतिम अहवालाच्या आधारेच तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. आणि आता जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर पुन्हा सरकारचे पीक विमा कंपनीचे जांगजोड आहे. हे झालं ते झालं, आपल्याला फक्त आणि फक्त उद्या टीका करत बसावं लागणार आहे. त्याच्यामुळे सध्या सोयाबीनच्या पिकापणीचे प्रयोग सुरू आहेत आणि ज्या ज्या गावामध्ये ज्या ज्या महसूल मंडळामध्ये पिकापणीचे प्रयोग सुरू आहेत त्या त्या भागातील शेतकऱ्यांना जातीने लक्ष देणे या ठिकाणी गरजेचं आहे आणि तरच आणि तरच दोन हजार पंचवीसचा खरीपाचा पीक विमा मिळू शकतो. मित्रांनो, अतिवृष्टीच्या अनुदानासाठी मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून के वाय सीची अट शिथिल करण्यासाठी सांगण्यात आलेली आहे. या अनुषंगाने आपण एक व्हिडिओसुद्धा बनवला होता की एप्रिल दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार जुलैपासून दिलं जाणारं अतिवृष्टीचं अनुदान हे ॲग्रिस्टॅकच्या फॉर्मॅलिटीच्या आधारे दिलं जावं, अशा प्रकारचे जी आर काढण्यात आलेला होता. मित्रांनो, राज्यातून जून किंवा जानेवारीपासून आपण जर पाहिलं तर जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च, एप्रिल, मे, जून या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस, गारपिटी, अतिवृष्टी झाली होती. आणि याच्यानंतर आता जून ते ऑगस्टपर्यंत जो काही पाऊस झालेला होता याच्यासाठी सुद्धा असा राज्य शासनाच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये बावीसशे पंधरा कोटी रुपयाचा निधी हा शेतकऱ्यांना वितरित करायला मंजूर दिलेली आहे.
आता ही मंजुरी दिल्यानंतर जे काही शेतकऱ्यांचे प्रस्ताव आलेले होते, जे काही नुकसानाच्या आकडेवारी आले होते, त्याच्या ऑलरेडी याद्या बनलेल्या होत्या आणि जुलै दोन हजार पंचवीसचं जे अनुदान आहे ते के वाय सीच्या बेसवरती दिलं जाते. त्याच्यामुळे ज्या ज्या याद्या आल्या त्याच्यामध्ये गारपिटीची यादी आहे, याच्यामध्ये अवकाळी पावसाची यादी आहे, याच्यामध्ये ज्या ज्या काही याद्या यापूर्वी आलेल्या असतील आणि या त्याच्यामध्ये जर आपलं नाव असे आले असेल तर आपण के वाय सी करून घेऊ शकता. यापूर्वीच्या याद्यामधील शेतकऱ्यांना के वाय सी केल्यानंतर तत्काळ पैसे वितरण केले जाते. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये जे काही शेतकरी याच्यामध्ये पात्र केले जाणार आहेत, ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या प्रस्तावानुसार या शेतकऱ्यांची माहिती त्यांच्या फार्मर I D घेतला जात आहे. कारण जी आरमध्ये त्या ज्यावेळेस शेतकऱ्यांचे पंचनामे केले जातात त्यावेळेसच ॲग्रीटेकचा फार्मर I D घ्यायला सांगितलं जात. हा फार्मर I D घेऊनच या फार्मर I डीच्या आधारेच त्याच्या फार्मर I डीशी लिंक असलेल्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये शेतकऱ्याच्या अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. यापूर्वीच्या ज्या काही यादी आलेल्या आहेत, आपण यापूर्वीसुद्धा के वाय सी करण्याचं आवाहन केलेलं होतं आणि ज्या ज्या शेत भागामध्ये ऑलरेडी यादी आलेल्या आहेत, ज्या ज्या भागाचा निधी राज्याच्यामध्ये सोलापूरचे त्र्याहत्तर कोटी रुपये होते, परभणीचा निधी आलेला होता, नांदेडचा आलेला होता, नांदेडच्या याद्या अपलोड झालेल्या होत्या, बुलढाणा असेल किंवा जळगाव असेल, भरपूर मोठ्या प्रमाणात यापूर्वी अतिवृष्टीसाठी वगैरे पैसे आलेले होते. अवकाळी पावसाळा अवकाळी पावसासाठी पैसे आलेले होते. नागपूरचा होता, वर्धाचा होता, चंद्रपूर होता. ज्या भागामध्ये यादी आली असेल त्या भागातील शेतकऱ्यांनी आपली के वाय सी करून घेणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला या अनुदानाचा लाभ दिला जाईल. आता के वाय सी करत असताना शंभर रुपयाचा शुल्क शुल्क आकारलं जात जातं, हे बरोबर आहे का? ते चूक आहे. कारण राज्य शासनाच्या माध्यमातून के वाय सी करण्यासाठी जी काही रक्कम आहे ती रक्कम त्या आपले सरकार सेवा केंद्राला त्या शासनाकडून दिली जाते. प्रति के वाय सी निर्धारित रक्कम दिली जाते. आता के वाय सी करण्यासाठी जर समजा काही कागदपत्राचे अपूर्ण किंवा काही जर इतर बाबी करायच्या असतील तर मात्र शेतकऱ्यांना दहा पाच रुपये स्वेच्छेने दिले तिथे भाग वेगळे, परंतु सरसकट आणि पैसे दिले तर के वाय सी होईल अशा पद्धतीने जर कोणी के वाय सी करत असेल तर ते आपल्या सरकार सेवा केंद्रावरती कार होऊ शकते. आणि तशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणात तक्रारीसुद्धा शासनाला आता प्राप्त हो होत आहेत. तर के वाय सीमध्ये नाव जर आलेलं असेल, यामध्ये जर के वाय सी यादीमध्ये जर के वाय सी करून आपल्याला अनुदान मिळेल, इथून पुढे येणाऱ्या याद्या जे काय सप्टेंबरचे प्रस्ताव असतील, ऑगस्टचे प्रस्ताव असतील, ते मात्र मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यानुसार आणि राज्य शासनाच्या जी आरनुसार पुढे कुठल्याही प्रकारची के वाय सी करण्याची गरज पडू शकणार नाही. तर मित्रांनो, पीक विम्याच्या संदर्भातील आणि अतिवृष्टी अनुदानाच्या वाटपाच्या संदर्भातील हे दोन महत्त्वाचे अपडेट होते, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशीच आशा करतो. भेटूयात नवीन व्हिडिओसाठी. मग अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.